आजच्या वार्षिक आमसभेचे अध्यक्ष.
पंचायत समिती कुर्डवाडी, तालुका माढा या वर्षासाठी आमसभेसाठी उपस्थित आजच्या या सभेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या सूचनेनुसार ही सभा आपण आयोजित केलेली आहे ते माढा विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्री अभिजिताबा पाटील, त्याचबरोबर ज्यांची आज प्रमुख उपस्थिती आपल्याला लाभली आहे ते करमाळा विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार महोदय श्री नारायणाबा पाटील, माढा नगरपंचायतच्या सन्माननीय नगराध्यक्षा मिनलताई साठे मॅडम, उपस्थित डायसवरील लोकांच्या गरजांसाठी, प्रश्नांसाठी आजपर्यंत लोकांचे प्रतिनिधित्व केलेले, लोकांसाठी झटणारे आणि लोकांचा प्रत्येक प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचवणारे, त्यांच्या अडचणीसाठी कायम सक्षम असलेले आपले सर्व सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सभापती, उपस्थित सरपंच, माजी सरपंच, सदस्य, उपसरपंच, जिल्हास्तरावरील विविध विभागाचे विभाग प्रमुख, तालुकास्तरीय विभाग प्रमुख, त्यांचे सहकारी आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांचा गौरव आहे असे माझे सर्व सुजाण पत्रकार बांधव. वास्तविक आमसभेची कल्पना ही आपल्यासाठी नवी नाही आहे. 1976-77 साली पंचायत राज समितीने या बाबतीत शिफारस करण्यात आली होती की तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी लोकांची मतं शासनापर्यंत पोहोचवणारी अशी एक आमसभा वर्षातून प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषदमार्फत घ्यावी. त्यात आशयावर अनेक वर्षापासून या आमसभासाठी काही कारणास्तव खंड होता, काही कारणास्तव घेण्यात आल्या, कधी नंतर घेण्यात आल्या नाहीत. तशी ही आमसभा माढा तालुक्याची प्रथमच माढ्यात होत्याचं कळतंय. या आमसभेचा विचार असा आहे की तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तालुक्यातील सर्व आपण सुजाण नागरिक इथं उपस्थित आहेत. शासनाचे विविध धोरणं आहेत, कार्यक्रम आहेत, त्याच्या अंमलबजावणी शासनाकडून केली जाते. परंतु या अंमलबजावणीमध्ये जर काही त्रुटी असतील, काही सुधारणा असतील किंवा यांचं कुठलं नव्याने कुठलं रूप द्यायचं असेल तर आपल्या सूचना यासाठी महत्त्वाच्या ठरतात. आज आपण तालुक्यातील सर्व नागरिक इथे उपस्थित आहेत. सर्व आपण लोकांचे प्रश्न इथे घेऊन आलेले आहेत. आपल्याकडे अपेक्षित आहे की आजच्या कार्यक्रमाची रूपरेषाच अशी असेल की शासनाचे जेवढे विभाग आज इथं काम करतायत, जवळपास ते 33 ते 35 विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि आपण सर्व इथं उपस्थित आहात. या सर्व योजनांची रूपरेषा आपल्यासमोर चालू वर्षात जे कामकाज झालं त्याची मांडली जाईल. त्यानंतर पुढील वर्षासाठी नियोजन करताना या वर्षात काही समस्या आपल्याला या योजनांबद्दल सुचवल्या असतील किंवा येणाऱ्या वर्षामध्ये यामध्ये काही बदल अपेक्षित असेल तर त्याचं नियोजन, आर्थिक नियोजन होणं यासाठी आवश्यक आहे. आपल्या सूचना, आपल्या प्रश्न यासाठी मार्गदर्शक असणार आहे. सुदैवाने 3 मार्चपासून आपलं विधान परिषदेचं त्या ठिकाणी बैठक सुरू होते आहे. तर माननीय आमदार महोदयांच्या सूचना अशा आहेत की आजची ही मार्गसभा आपल्या त्या 3 मार्चच्या सभेसाठी ज्या सूचनांचं निराकरण या ठिकाणी होणार नाही त्या सर्व सूचनांना त्या विधानसभेमध्ये न्याय दिला जाईल, यासाठी माननीय आमदार महोदयांकडून ते मांडले जाणार आहेत. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की सर्व विषयांचा आपण प्राधान्य ठरवलेलं आहे. आपल्या आवडीचे निकडीचे विषय आपण प्राधान्यानं घेत आहोत, तर आपली त्या विषयापुरती मर्यादित समस्या, सूचना आपण त्या ठिकाणी मांडावी, विषयांतर होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. आपल्या प्रत्येक निवेदनाला इथं दाद दिली जाईल. आपले निवेदन लेखी स्वरूपात दिलेलं असेल किंवा द्यायचं असेल तरी आपण डायसच्या डाव्या बाजूला तशी सोय केलेली आहे. आपण आपलं निवेदन तिथं मांडूया. ज्यावेळेस सर्व 34 विभागाचा आढावा पूर्ण होईल त्यावेळेस वैयक्तिक समस्या जरी काही असतील तर त्यांनाही या ठिकाणी आपण न्याय द्यायसाठी प्रयत्न करणार आहोत. तर या आमसभेसाठी सर्व उपस्थितांचे मी आपले आभार व्यक्त करतो, आपणाला शुभेच्छा देतो व माझं हे प्रास्ताविक मी इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी माढा तालुक्यातील सर्व अधिकारी यांनी आपल्या विभागाचं सन 2024-25मध्ये झालेल्या कामाचा आढावा व 25-26मध्ये करावयाच्या कामाचं नियोजन याबाबतचा या ठिकाणी आढावा सादर करावा. गुजनी धरण व्यवस्थापन भीमानगर कार्यकारी अभियंता.
माझी विनंती आहे सगळ्यांना, सुरुवातीला मी आपल्या तालुक्याचे आमदार अभिजीत आबा पाटील आणि नारायण आबा पाटील यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडतो की ज्यांनी अनेक दिवसापासून आमसभा कशी असती हीच माहीत नव्हतं. गेल्या 3 महिन्याच्या आत त्यांनी ही आमसभा घेऊन सामान्य जनतेला आपल्या प्रश्नाला वाचा फोडायची संधी मिळवून दिली, त्याबद्दल ह्या दोन्ही आमदारांचं मी माढा तालुका, करमाळा तालुका, माढा विधानसभा आणि करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं अभिनंदनाचा ठराव मांडतो. आपल्यापैकी सगळ्यांनी त्याला अनुमोदन द्यावं अशी विनंती करतो.
दारफळ 22 साली कोण तलाठी 22 साली 2022.
चिवटे मॅडम, चिवटे मॅडम होत्या.
चिवटे मॅडम आहेत का?
गैरहजर आहेत का? हाजरी घेतली म्हणले बीडीओ साहेब तुम्ही. बीडीओ साहेब तुम्ही म्हणला हाजरी घेतली, अधिकारी नाहीत उपस्थित. हो, ठराव घ्यावा, यांचा निलंबनाचा प्रस्ताव तहसीलदारांनी पाठवावा. कोण आहे तलाठी नाव? हा, चैतन्य चिवटे, चैताली चिवटे मॅडम गैरहजर आहेत आमसभेला, यांचा तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निलंबनाचा प्रस्ताव पाठवावा.
सर आम्ही ते प्रस्तावित केलेली आहे तिथे भिंत ॲक्च्युली त्यांच्या
यांना पर्टिक्युलर यांचा विषय आहे.
हो हो
यांना मदत द्यायची कशी देणार सांगा आणि त्याचा प्रस्ताव कधी देणार?
सर आपण तिथं ते आधी बांधलेलं जी भिंत आहे ना सर, तीच पुढे एक्सटेंड यांच्या इथपर्यंत करावं लागेल सर. ते प्रस्ताव दिलेला आहे, मंजूर झालं नाही सर ते काम.
नाही नाही, तुम्ही भिंत बांधायचा प्रस्ताव दिलाय, नुकसान भरपाई मागते ती बातमी नुकसान भरपाईची आहे.
ॲक्च्युली ते हे करा बघावं लागेल सर, एन्क्रोचमेंट आहे का नाही, जमीन किती आहे त्यानुसार ते करावं.
कधी देणार, काय करणार?
तुमच्याकडनं महसूलकडनं होईल ना सर?
कॉमनलीच ना तहसीलदार साहेब
करतो सर. कधी पण सांगू देत, मी जाऊन आम्ही साहेबांनी तारीख देऊ देत, आम्ही जॉईंटली व्हिजिट होऊन करतो लगेच. साहेब तारीख सांगा, आपण जॉईंटली व्हिजिट करून घेतो.
ते जॉईंटली तुमच्याकडे येऊन त्याचा प्रस्ताव देतील.
हॅलो साहेब, ती मार्च मध्ये तर मंजुरीला घ्यावं ही, म्हणजे भिंतीच्या पुढे भिंत आहे तशीच कंटिन्यू भिंत पुढे घ्यावं मार्च मध्ये.
दिलाय दिलाय दिलाय
ह्या वर्षी तर काय वाईट पडतं, म्हणजे ह्या वर्षी व्हावं आहे मंजुरीमध्ये.
हा पुढं
बाबा ते सीना उपसा सिंचनची पाईपलाईन आलेली अंजनगावला, मग ते तिकडं त्या भागांवरनं आलेली आहे ती पाईपलाईन काय केली निम्म्यात येऊन थांबली, ती काय चालू नाही आणि ती कारखान्याला सरळ जाणार आहे हिरवटच्या, आणि त्याच्यामध्ये ती पुढून जायच्या सोडून मागणी गेली आणि त्याच्या दोन टी काढल्या नाही त्या आणि पाईपलाईन अधुरी नाही ती.
ते तळ्यात मळ्यातच आहे. सत्ता गेली म्हणून ते काम थांबलं गेलेलं आहे. काय काय झाले ते माहीत नाही, पण ती पूर्तता त्यांनी करावी. ती पाईपलाईनमधलं पाणी तळ्यात पडावं आणि तळ्यातलं पाणी पटर म्हणून वर फक्त वर 100-200 हेक्टर रान आहे.
अंजनगावला जी पाईपलाईन गेली ती तळ्याच्या बाजूने गेली आहे.
100-200 हेक्टर रान आहे, त्या रानाला पाणी नाही मिळत.
ते तुमच्याकडे येऊन व्हिजिट करतील आणि त्याप्रमाणे करतील.
ठीक आहे, लवकर व्हावी पण.
वैयक्तिक जे हा
अंजनगाव खेलोबा येथून मी नवनाथ इंगळे बोलतोय. अंजनगाव बावी, परितेवाडी, तुळशी या गावच्या पाण्याचा प्रश्न आमदार साहेबांनी वारंवार वारंवार मांडलेला आहे विधिमंडळात. त्याला अपेक्षित वेग आणखीन यावा अशी ही एक विनंती आहे. दुसरी असं आहे की ज्या वेळेला भार नियमनामध्ये 11 वाजता लाईट येते आणि सकाळी 7ला लाईट जाते, त्या अंधाऱ्या रात्री शेतकऱ्याची अतिशय वाईट अवस्था आहे.
साहेब, आपण लाईटच्या वेळेस ही लाईटचा घेऊ. आता जो आपण सांगितला त्याची सुप्रमा आपण शासनाकडे आता चालू आहे.
हा,
ह्या 8-15 दिवसात ती मंजूर होईल.
त्याला वेग यावा, कारण 2-3 टर्म मध्ये.
ह्या महिन्यात आपल्याला मार्चपर्यंत अधिवेशनाच्या आधी सुप्रमाला मान्यता मिळवायचा आहे. आम्ही पाठपुरावा करतोय, ही होईल. आणि आजच्या ह्याच्यात आपण तसा ठराव पण करू की सुप्रमा लवकरात लवकर ह्या गावांना, 7 गाव आहेत ती, जसं आपलं गाव आहे तसं 7 गावांना पाण्याचा प्रस्ताव.
ठीक.
आबासाहेब सदाशिव लक्ष्मण टोनपे शिराळवरून बोलतोय. आमचं शिनामाडा डाव्या कालव्यामध्ये गाव आहे, पण ज्या क्षेत्रामध्ये आहे पण त्याचा लाभ मिळत नाही आम्हाला. आमची फक्त तळे भरायची जरी केली तरी सुद्धा आमचं 100% गाव ओलिताखाली येतंय आणि आता जे 2% पाणी ओलिताखाली येतंय त्याला पाणी येत नाही.
मगाशी
पाठीमागची लोक पुढे पाणी देऊन देत नाही. ती पाटबंधाऱ्याचा अधिकारी तिथं नाही तुमचा हे होतंय असं बंदरा भरलं सांगतात की पाणी बंद करतात.
दोन
शिराळ टेलचं काम राहिलेलं आहे.
शिराळ माढा.
शिराळ माढा तेच ना, डाव्या कालव्यावरती आहे ना?
हा,
तो मगाशीचा विषय शिराळ्याचा,
डाव्याचं शिराळचं काम राहिलेलं आहे टेलचं.
त्याचं काय मंजुरी आहे ना त्याची, मग त्याचं काय ह्या सप्रमामध्ये आहे का?
हा, मंजूर आहे ते, सुप्रमा आहे सर. हा, सुप्रमा झालं की.
आबासाहेब 2022.
100, 100 ते 200, 200 ते 300 असं दारपळ विविध ठिकाणी काढलेला आहे. तर त्याच्यासाठी आपण असे तुकडे नियमात बसतात का? एखाद्या कंपनीला आता साधारण शासनाकडून त्या कामाला 30 लाख लागणार आहे, तर एखाद्या कंपनीला देण्यासाठी त्यांनी 9,92,000, 9,94,000, 9,95,000चे असे तुकडे पाडून एकाच कंपनीला एकाच दिवशी एकच वर्क ऑर्डर दिली जाते.
सिना माढाचं
सिना माढा नाही, पाटबंधारे विभागाकडून आपल्या
आणि सोलापूर पाटबंधारे.
पाटबंधाऱ्याचं कोण पर्टिक्युलर कुठली ऑर्डर माहिती?
इमारतीची मागणी केलेली आहे. ती फाईल तहसीलदार ऑफिसला आहे. आजच मला असं कळालं की त्यांच्याकडून आम्हाला पत्र पाठवत आहेत, ते उद्याच करून घेते मी त्या पत्राचं. पण ती फाईल अजून प्रोसेसमध्ये आहे जागेची.
तहसीलदार साहेब, आता
तहसीलदार साहेब आहेत इथं.
विषय असा आहे की आपण जे विषय मांडला तर हे जागेच्या बाबतीतला प्रश्न आता या ठरावामुळे सुटलाय, तर आपण विशेष हा प्रस्ताव तयार करू. हा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सामील झाल्यानंतर ती जागा हस्तांतरित शिवस्मारकाला आणि त्यांच्या ज्या प्रोव्हिजन आहेत त्याला होईल. त्याच्या बरोबरीनं मी पालकमंत्री महोदयांना या विषयात कोटी रुपये शिवस्मारकासाठी निधीची मागणी केली आहे. मला खात्री आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला कोणी नाही म्हणणार नाही, त्यामुळं 5 कोटी निधी आपल्याला मिळेल. आणि
पण ह्याच्या अगोदर 5 ते 6-7 वर्षापूर्वी ह्या सीना नदीवर नवीन बॅरेज बंधारा, बुडीत बंधारा मंजूर झालं. माझ्या आमदारांना फडाचडीनं बातमी दिलेली, कामं गेली कुठं? तुम्ही जसं झालात तसं ह्या ठिकाणी प्रत्येक विभागाला अधिकारी कवा 6 महिन्यापूर्वी आलाय, वर्षापूर्वी आलाय, 2 वर्षापूर्वी, त्या अधिकाऱ्याचा दोष नाही. पण मला काय म्हणायचंय, ह्याच्या अगोदर त्या नदीवर बुडीत बंधारा मंजूर झालेलं गेलं कुठं? आणि आता तुम्ही आमदार झालात, 3 महिने झाले, पुढे तुमचा कार्यकाल संपस्तोवर आमचा हाही पाणी जाणार आहे निघून. पण ती झालेलं मंजूर काम ह्यांना विचारा कुठं आहे ते? 3 बॅरेज बंधारा, बुडीत बंधारा मंजूर झालेलं कुठे गेलं? आम्हाला ते आता लगेच काम चालू पाहिजे.
सर
ही जर तर विषय नको आहे.
सर, बुडीत बंधाऱ्याची कामं जलसंपदा विभागामार्फत नाही तर जलसंधारण मार्फत केली जातात.
जलसंधारण असेल
करतो त्याच नावावरती काढायचं आहे साहेब बिल. आतापर्यंत ते वेताळवाडीचं काम झालेलं नाही.
साहेब, तिन्ही चारही विषय आहेत ना, तुम्ही स्वतः पर्टिक्युलर ही करून संपवून द्या आम्हाला 15 दिवसात.
सर, त्याच्यामध्ये जर कोर्टाने इश्यू केला असेल त्यांनी त्यांनी पेमेंट करायला पाहिजे. त्याच्या पेमेंट इश्यू.
ते संबंधित त्या अधिकाऱ्याला ते सूचना देतील आणि 15 दिवसात तो क्लिअर करावा विषय.
Yes sir.
आबा,
दादा 15 दिवसात ती विषय करतील.
आबा, शिंगेवाडीचं पाणी पुरवठ्याचं कोटेशन भरलेलं आहे ते सांगते. 15 दिवस झाला, आता मी स्वतः कोटेशन भरलेलं
हो, शिंदेवाडी कुणाकडे येते? शिंदेवाडी,
आहे. राजमाने साहेब आहेत.
शिंदेवाडी असू दे की.
हॅलो सर, ते अजून
कोटेशन भरलंय म्हणते.
नाही पाहिलं,
शिंगेवाडीचं बिरोबा वस्तीवरचं कोटेशन तुम्हाला जलजीवन मिशनचं भरलेलं आहे ना?
नाही पाहिलं, आलेलं नाही सर.
हा
पाहिलं म्हणजे आलेलं नाही सर माझ्याकडे.
काय
भरलेलं भरलेलं
आवाज आवाज जरा जवळ धरून बोला.
भरलेलं सर मी पाहिलं नाही, म्हणजे आलं नाही माझ्याकडे.
अहो भरलेला आहे म्हणतात की समोर सांगतात की आता.
नाही सर, बघतो सर आज मी.
हा
म्हणजे भरलेलं मला तर सर ह्याच्यामध्ये आलेलं नाही, म्हणजे ऑनलाईन मध्ये आलेलं दिसत नाही सर मला भरलेलं त्यांनी.
काय आता समोर सांगतात भरलंय कोटेशन, तुम्ही नाही म्हणताय.
भरलेलं आहे कोटेशन. शेख साहेबांवरती पाठवलंय व्हॉट्सअपला सुद्धा कोटेशन भरलेलं आहे.
मला पाठव म्हणा भरलेलं मी बघ.
बरं आबा, दुसरी एक गोष्ट आहे.
एक मिनिट, एक मिनिट साहेब.
सर, जेव्हा कोटेशन भरलं जातं तर दुसऱ्या तासात आम्हाला ते आमच्या लॉग इन आयडीला दिसतं सर. त्याच्यामुळे हे जे कोटेशन भरलं असतं ते आमच्या आयडीला आलंच असतं. जर भरलं असेल तर त्याचे पेपर्स आम्हाला व्हॉट्सअप केले तरी चालेल, आम्ही पुढची प्रोसेस करून टाकू.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला मी त्याचा फॉलोअप घेतो आबा.
आबा.
दुसरा एक विषय, शिंगेवाडी बर्डी वस्तीवर शिनाणीच्या कडेला आहे वस्ती, तिथं आता त्यांनी लाईटची अशी व्यवस्था केली की लाईट एका मिनिटात ट्रिप होती आणि ते पाणी सगळं म्हणजे नदीचं पाणी पिण्यायोग्य नाही. तिथं 300-350 लोक वस्ती, तिथं आम्ही ग्रामपंचायत मार्फत RO बसवलेला आहे. तर तो RO आता सध्या चालतच नाही. तिथं आम्ही ते स्टेपलायझर आणला, तो बी एका तासात उडला. अशी व्यवस्था त्यांनी केल्यामुळं
आता त्यांचाच विषय घ्यायचा आहे की पाणी पुरवठ्यात संपलाय.
हा
साहेब तुम्ही मांडा तुमचा विषय, या यांना परत प्रश्न विचारू, त्यांनी मांडू द्या आधी.
सगळी कामं मॅनेज करून पैसे घेऊन वाटलेत. कुणी अडवली काय काय गावाची, दुसरी जर टेंडर आली तर त्यांनी काही कारणं काढून बाहेर काढायची. त्यामुळं तुम्ही ह्यांना हिथं विचारण्यापेक्षा ह्यांचं स्ट्रक्चर ऑडिट करायचा ठराव घ्या आणि विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करा.
आबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट आबा, हो आबा,
आता 114 गावाला एक मिनिट, 114 गावाला एकूण निधी किती आहे?
साधारण साहेब 115 कोटीच्या आसपास आहे.
एक गावाला 100 कोटी, 1 कोटी, 1 कोटी
नाही नाही, टोटल सगळा 114 गावांचा, 114 गावांचं 115 कोटीच्या आसपास आहे.
होय ना, ॲव्हरेज 1 कोटी.
ॲव्हरेज एक कुठं नाही साहेब, काय 2 कोटीचे आहेत, काय 30 लाखाचे आहेत. 30 लाखापर्यंत 30 योजना आहे, बाकी जे आहेत ते 1 कोटी.
ऐका, आमचा प्रश्न तोच आहे. 30 लाखाच्या ज्या योजना आहेत त्यातल्या पूर्ण झालेल्या किती आहेत यात?
झालेले आहे आणि आमदार साहेबांना विचारलं तर ते पुढचं काय उत्तर देत नाहीत.
राठोड साहेब,
पाणी घ्या म्हणतं उंदरगाव बंधाऱ्यातून पाणी घ्या, तुम्हाला ते काय खरं नाही म्हणते. त्यांचं काय उत्तर काय?
बंद पाईपलाईन.
भूताष्ट्यापर्यंत पाणी पाईपलाईन आली.
भूताटच्या चिंचोल्या डॅम्प करून गिरीश महाजन साहेबांना बबनदाच्या काळात उद्घाटन केलं. आमच्या उपळाई खुर्द शिवारात पाणी येईल म्हणून सांगितलं आणि ती 22 पर्यंत बंद पाईपलाईन आहे, तिथंच बंद पडली. पुढं काय? शेतकऱ्यांनी काय
प्रश्न कळाला नाही का? प्रश्न कळाला नाही त्यांना. हा, प्रश्न थोडक्यात सांगा काय.
बंद पाईपलाईन आहे आबा.
हा, PDN मधनं पाणी आलंय भूताष्ट्यातनं.
गिरीश महाजन साहेबांनी उद्घाटन केलं. हा, तर ते 22 पर्यंत आली आणि बंद पडली.
बावीच्या तिथं बंद पडली म्हणते.
उपळाईपर्यंत आली नाही आमच्या काळी.
भूताष्ट्यातनं पाण्याची पाईपलाईन PDN जे आहे ते बावीमध्ये बंद पडली, पुढं उपळायला आली नाही. वित्रिका नंबर माहित आहे का?
नाही नाही, ते गिरीश महाजन साहेबांचं उद्घाटन केलं 5-6 वर्षाखाली गिरीश महाजन साहेबांनी.
त्यांच्याकडनं माहिती घ्या आणि मग त्याचं उत्तर घ्या. हा, पुढं
आणि त्यावेळेस पाणी तुम्हाला 1 वर्षाच्या आत देतो म्हणून त्यांना बहिष्कार मागं घ्यायला लावला होता. 8 वर्ष झाले.
त्यांचा साधा प्रश्न आहे, जी तळी आहेत त्या तळ्याला PDN आपल्या ह्याच्यात आहे का?
हा, शिराळला का
हा, राठोड साहेब तुमच्याकडे आहे का?
राठोड साहेब? शिराळचे धरलेत का आपण तळे?
दावा कुणाकडे येतोय?
शिराळचे नाहीत धरलेले PDN मध्ये, PDN ला नाही धरलेले.
मग आता त्यांना तुम्ही
शिराळची धरलेली नाहीत PDN ला बहुतेक.
शिराळचे नाही आहेत सर. आता ही 7 गावं जी आहेत ना,
ही 7 गावं झाली, मागच्या सुप्रमातच शिराळला मंजुरी आहे ना,
शिराळचं कॅनॉलची मंजूर आहे, PDN कॅनॉलचे.
कॅनॉलची मंजुरी आहे.
कॅनलची मंजुरी आहे का? मग कॅनलचं काम काय स्टेजवर आहे, काय करणार?
हा, नाही, कॅनॉलला नाही पोहोचत तळ्याला. शिराळची मागणी आहे पण ते बघावं लागेल आम्हाला. क्षेत्रीय ह्या प्रस्तावात तर धरलेलं नाही ते गाव.
अहो 2017ला त्यांनी बहिष्कार टाकलाय, 8 वर्षांना अजून बघावं लागेल म्हणल्यावर उत्तर आहे काही?
नाही सर, कॅनॉलचं जे क्षेत्र आहे लाभ क्षेत्र, त्या लाभ क्षेत्राला पाणी मिळणार. ह्यांचं जे मागणी आहे शिराळ,
2002ला आम्हाला लाभ क्षेत्रात सामील करून घेतलेलं आहे, परंतु कॅनलचं कामच झालेलं नाही.
मग राहिलेलं कॅनॉलचं जे मंजूर प्रमाणे काम आहे तेवढं होईल. तळ्याचं जर वरच्या साईडला असेल तळ तर ते कॅनॉलच्या ह्याच्यात येणार.
मंजूर कामात तळ येतं का?
मंजूर कामात तळे कमीत कमी तळे तरी भरले तरी होत आहे.
नाही सर, मंजूर कामामध्ये तळी नाही आहेत सर.
मंजूर मध्ये तळी नाही.
किती अंतर आहे, काय आहे त्याचं मग विचारू.
पाईपलाईन
जी कोण आहे त्याचा?
नाही.
जी आलेत का?
खडसरे साहेब बोला की.
माने म्हणून येते जी, माने माने.
हा,
नाही,
शिराळचं
हो हो, माने म्हणून जी आहेत.
पाणी
माने माने जी म्हणून आहेत.
आले नाहीत का?
नाही सर, ते डॅमचे जे आहेत ते आज पाणी सोडायचं होतं ना नदीला, त्यांना थांबवलं होतं. बघून घेतो सर मी. ते शिराळचे जे आहेत ना तळी होणार नाहीत का, पण PDN ला जर मागणी असेल तर तसं बघतो आम्ही.
ते त्यांचा बसा प्रस्ताव तयार करा, नसेल तर त्याला मान्यताला पाठवा, कारण 2017चा विषय आहे तो.
कॅनॉलच्या ह्याच्यात जर कव्हर होणार नसेल तर PDN वरनं बघून घेतो आम्ही ते.
दारफळसीना, हा,
बांधाऱ्याच्या खाली संरक्षण भिंत बांधली पाटबंधारे विभागानं. पाटबंधारे विभागानं संरक्षण भिंत बांधली आणि ज्या वर्षी बांधली त्या वर्षी माझं 1.5 एकर रान उठून गेलं आणि त्याच्या आधी 25 वर्ष झालं बांधारा बांधून तेव्हा काहीच उठलं नाही.
त्यांचा पाटबंधारे विभागाने तुम्ही भिंत बांधली बंधाऱ्याच्या शेजारी आणि 25 वर्ष असताना कधी रान उठून गेलं नाही, तुम्ही भिंत बांधल्यावर उठून गेलं, बरोबर ना?
हा, माझं म्हणणं चुकीची भिंत बांधली.
चुकीच्या ठिकाणी भिंत बांधल्यामुळं त्यांचं नुकसान झालंय. गाव सांगा. नाव नाव.
विनोद बारबोले.
विनोद
मच्छिंद्र बारबोले.
वरच्या शेतकऱ्याला विचारलं असता वरचा शेतकरी म्हणतोय भूसंपादनाला क्षेत्र घेतलेलं नाही, आम्ही पाणी येऊ देत नाही. कोकाडे मायनरचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे.
कोकाटे मायनर.
तो मायनर आमच्या रानात आहे आणि लवूळ चिंचोली रोडला सुद्धा त्या कोकाडे मायनरनं अतिक्रमण केलेलं आहे आणि लोकांनी हे करून आमच्या रानात रोड पाडलेला आहे मायनर करून, आणि तरी पण तुम्हाला सांगतो पाणी आम्हाला येऊ देत नाही जाणून बुजून. आबांचं काम केलंय, वरचे जे शेतकरी काय
ते जाऊ द्या, बोला, उत्तर द्या.
पण आम्हाला पाणी येत नाही, आमची 30,000 पाणीपट्टी कटती प्रत्येक वर्षी.
पाणी येत
पाणी तर आपले
पाणी 24 तास मायनरला आहे, पण वरील शेतकरी पाणी अडवते, याचा पर्याय काय करावा?
ते तुमच्याकडे व्हिजिट करतील आणि जर अडचण आली तर परत आम्हाला सांगा.
ठीक.
शेतकऱ्यांच्या संमतीपत्रावर बोगस सह्या झाल्या.
सर, उपळवाटे जी वितरिका आहेत तिचं जे अलाइनमेंट बदललेले आहे ती काय एका गटातनं नाही, आपण त्याच्यासाठी संयुक्त मोजणी केलेली आहे. जिथं जिथं ती अलाइनमेंट शिफ्ट झालेली आहे ती गटातली गटात झालेली आहे, असं गट बदल काय झालेला नाही.
पण बदलण्याचं साहेब कारण पाहिजे ना.
समजा 100 नंबर
10 रुपये खर्च होत असेल तिथं 100 रुपये केला.
नाही नाही, त्यांना ऐका, त्यांना जी अडचण असेल म्हणूनच त्यांनी सगळ्यांनी मतेच बदललेली असेल, पण तुमच्याच गटात नाही ना अडचण काय?
वैयक्तिक माझ्या गटातून मधून गेले, बांधावरून पण गेलेले नाही.
नाही, सर्व गटात बदलली सर ती अलाइनमेंट, ह्यांच्या एकट्या नाही सगळ्या गटात. आणि तसं नकाशा पण दिलाय.
तुमच्या एकट्याचं करत नाही ना, सगळ्याच केलंय ते.
नाही, 2-3 माझ्या गटात बदल झाल्यामुळं बदल झालाय, बाकीकडे कुठं दिसत नाही.
अहो, तुम्हाला नकाशा पण दिलाय वायबसे आपण.
नकाशा माझ्यासोबत आहे सर.
आणि मग तुम्हाला ते सगळ्या गटात बदलले, तुमच्या एकट्या गटात नाही बदललेली अलाइनमेंट.
एक काम करा, हा आपण ही झाल्यानंतर एकत्र बसा आणि त्यांना समजून सांगा.
चालेल.
तुम्ही कसं करताय हे तुम्ही चुकीचं सांगताय.
हो,
तिथं कंटिन्युअस लाईट जर चालू असेल तर त्यांचं पाणी किती गेलं हे तुम्ही मोजलेलं नाही.
बर,
त्यांनी अनअकाउंटेड वॉटर नेतात आणि लोकांना पाणी मिळू शकत नाही. हा आरेचा प्रश्न आहे, त्याला न्याय देण्याची आवश्यकता आहे.
ठीक आहे सर. सर, ह्यांचा जे विषय
हा हॅलो,
उत्तर द्या
आहे साहेबांचे जे म्हणणं
साहेब एक मिनिट, कारखान्याचा पाणी परवानगी आहे का?
हो आहे सर, सिंचनासाठी काढलेलं आहे त्यांनी, ते सिंचनासाठी काढलेलं आहे सर.
किती? हा, हे बघा, माझ्याकडे एक चिठ्ठी आली की त्याच्यामध्ये 24 तास त्यांना तुम्ही पाणी सिंचनासाठी एकट्यालाच देता का?
हां सर. नाही सर, सगळ्या जेवढ्या मोटर आहेत तेवढं सगळं उचलतात ना सर.
म्हणजे सिंचनासाठी म्हणजे पीक पाणी पिकासाठी आहे का?
तिथल्या शेतासाठी काढलेला जुना परवाना आहे सर, ते 2000 I think 12-13ला काढलेला परवाना आहे.
हो बरोबर आहे, पण त्याला 24 तास कारखान्याला पाणी जाते का शेतीला जाते?
शेतीसाठी काढलेला आहे सर तो परवाना.
पाणी कुठं जाते असं विचारतोय.
शेतीला, शेतीच्या तळ्यात सोडतात सर ते, त्यांच्या जे शेतात आहेत तळे आहेत ना त्यात सोडलेलं असतं.
कारखान्याला जात नाही का?
नाही, शेतातल्या तळ्यात सोडतात सर ते पाणी.
कारखान्याला जातं का नाही?
नाही, मला माहित नाही सर कारखान्याला जातं का
तुम्हाला काय माहित आहे मग?
आता शेततळ्यात सोडलेलं पाणी आहे
शेतकऱ्याचं म्हटलं की सगळं माहित आहे आणि कारखान्याचं तुम्हाला काहीच माहित नाही.
साहेब. साहेब,
आबा, लोक पाणी मागायला सुद्धा बबनदादाकडे जायची, ही कामाला आहे ती ही लोकांना माहितच नव्हतं. त्यांनी सांगितल्यावर मग ही सोडणार. आजच अधिकारी कळायला लागलेत लोकांना.
सर. बंधारे आपण पूर्ण क्षमतेने प्रत्येक वेळेस प्रत्येक रोटेशनला पूर्ण क्षमतेने बंधारे भरून देतो सर आपण.
नाही, आत्ता लिकेज आहे म्हणताय 10% 15%, तो लिकेज राहिला आणि असं जर पाणी उपसत राहिलं तर राहिलेल्या शेतकऱ्याला पाणी मिळणार कसं?
हो सर. हां
का त्यांच्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा पाणी देणार?
सर, आम्ही लिकेज काढण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतोय सर. रोज एक लेबरची टीम असते खालनं, सगळे जेवढे 7 आपले माढा तालुक्यात 7 बंधारे आहेत, सगळ्या बंधाऱ्यावर रोज एका एक बंधाऱ्यावर माणसं पाठवतो सर.
दारफळच्या बंधाऱ्याची पण सेम परिस्थिती आहे लिकेज.
सर सगळीकडेच लिकेज आहे. मी काय म्हणतो सर, सगळीकडेच लिकेज आहे. 10 ते 15% बर्गे खराब झाल्यामुळं आणि पाण्याचे प्रेशरने खालचे बर्गे तुटतात सर. खाली काय करता येत नाही पाण्यात असल्यामुळं आम्हाला.
बरं साहेब, तुम्हाला माहित आहे का किती इंची परवानगी आहे वगैरे काय?
त्याची माहिती द्या थोड्या वेळात, माहिती द्या सभा संपायच्या आधी.
कशाची सर? मी बघून घेतो सर, देतो सर, देतो सर.
हॅलो साहेब, तुमच्या ऑफिसला मी
बोला.
माहिती मागितली होती की बबनराव शिंदे कारखान्यानं परवानगी किती हॉर्सपॉवरचा काढला, दिली का तुम्ही?
हो हो हो, दिली ना आपल्याला, कळवलेली आहे माहिती दिलेली आहे.
नाही नाही दिली, दिली नाही.
मी तुम्हाला पोस्ट दाखवतो, माझ्याकडे आहे ना.
माझ्याकडे कागद नाही, कागदच आणलाय मी साहेब.
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, मी उत्तर दिलेलं तुम्हाला दाखवतो ना, आहे माझ्याकडे.
बोलता काय तुम्ही?
हॅलो, हा साहेब, तुम्ही काय म्हणताय 90% बंधारे लिकेज, 100%ला बंधारा लिकेज. माझ्याकडे व्हिडिओ आहे सगळ्या बंधाऱ्यांचा.
कुठल्या कुठला कवे बंधाऱ्याला
100% लिकेज आहे, 90% नाही.
काढा तुम्ही. आणि दरवर्षी टेंडर काढता, तुमच्याच माणसाला दार त्यांनीच पोचायची, दुसरी टेंडरला कोणी माणसं नाही ते का जिल्ह्यामध्ये?
कवे कवे
शासकीय अधिकारी टेंडर घेतात त्यांचे, शासकीय अधिकारी टेंडर घेतात दुसऱ्या जणांवर ती कामं करते ती.
टेंडर ऑनलाईन झालेलं आहे सर, ते ऑनलाईन झालेलं आहे टेंडर.
त्यांचं म्हणणं काय आहे, पर्टिक्युलर प्रश्न आहे, तुम्हीच दुसऱ्याच्या नावावर टेंडर घेताय.
हां, नाही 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 सर, नाही, अजिबात सुद्धा नाही, चुकीचं आहे सर त्यांचं म्हणणं.
बरं, आजच्या सभेत आपण असा ठराव करा साहेब की जर असा असेल तर यांच्यावर कारवाई करण्याचा ठराव घ्या.
हां,
जर असेल तर तुम्ही सामोरे जावा.
चालेल sir. Yes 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 sir, no problem.